मनातलं ॲज it is, filter नाही, ड्रामा नाही. जे मनात आहे तेच बाहेर. बिनधास्त, थेट, खरं.
आता गाण्याचं तुझं, तू गाण्यावरती पण एवढं कॉन्सन्ट्रेट करणार आहेस, म्हणजे आजचं आपलं ठरलेलं असताना सुद्धा तुला अचानक आज आता इथून झाल्यानंतर लगेच रेकॉर्डिंगला पण जायचं आहे.
<laughs> रेकॉर्डिंग आलंय. हो, या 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 या
So it's a good thing, म्हणजे I am very happy and very glad. पण तू अ, गाणं आणि अभिनय या दोन्ही कला ॲट अ टाइम अशा म्हणजे पॅरलल तू करू शकशील असं वाटतं का तुला?
कुठेतरी संगीत हा दुवा आहेच प्रत्येक ह्याच्यात.
हं, हं, हं.
आता जसं Meera, Meera is music therapy.
हं.
So again there is something related to music.
हं, हं, हं.
So anything that has musical value आणि जी जी माझी कोर बिलीफ सिस्टीम आहे की मला असे सिनेमे करायचे ज्याच्यामुळे लोकांच्या आयुष्यात काहीतरी बदल घडेल, एंटरटेनमेंट मिळेल, त्यांनी आनंद मिळेल, और काहीतरी <clears throat> काहीतरी ते घेऊन जातील.
हं. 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 हं.
तीन तास they will forget their pain and stress.
हं. आता तुझ्या फ्युचरमधल्या गाण्याच्या अल्बम्स विषयी आपण जरा बोलूया, कारण की तू जेव्हा जेव्हा मी तुला फोन केले तेव्हा तेव्हा म्हणजे माझं ना अल्बमचं <laughs> रेकॉर्डिंग आहे.
<clears throat> हां हां हो, या I know, आपलं केवढं बॅक अँड फोर्थ झालंय, बाप रे.
हो, त्यामुळे म्हटलं की हो, पण मी म्हटलं की अल्बमचं रेकॉर्डिंग आहे, म्हटलं छान छान, म्हटलं मस्त मस्त मस्त.
सो हो, येस. So it started with हरिदर्शनाची ओढ ॲक्च्युली, की तेव्हा सुरेशजी गायले आणि बाबांनी ते directly, I just complete that, Sureshji गायले, बाबांनी मला जस्ट पाठव ग तुझं रेकॉर्ड करून, म्हणून मी ते असंच पाठवलं हरिदर्शनाची ओढ.
so yes. आपण ह्याच्यामध्ये विसरलो, तुझे बाबा पण उत्तम हार्मोनियम वादक आहेत.
हां, हो हो हो.
हम्म.
तर ते गाणं सुरेशजींना पाठवलं आणि सुरेशजी म्हणले मला हे गायचंय.
हम्म.
त्यांनी मला फोन केला, ते मला म्हणाले की बाळा खूप छान केलंयस कंपोज. <laughs> मी नक्कल नाही करणार, मला फटके बसतील. <laughs> खूप छान केलंयस, मला आवडलंय. <laughs> तर मग ते गायले आणि खूप प्रेमाने गायले आणि ते मला असं डोक्यावर हात ठेवून म्हणले ते तू कंपोज कर अजून.
लवली.
सो तेव्हापासून आता इंडिपेंडंट म्युझिक खूप येत आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे अपार्ट फ्रॉम अ प्रिव्हिलेज की मला सगळ्या संगीतकारांकरता गायला मिळतंय, त्यांच्याबरोबर काम करायला, शिकायला मिळतंय, पण कुठेतरी एक इंडिपेंडंट म्युझिक जितकं आता येतंय सगळीचकडे, आता तो नवीन ट्रेंड सुरू झाला, which is an amazing thing.
येस. हम्म. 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 हम्म.
So आता बरेच इंडिपेंडंट प्रोजेक्ट्स मी रिलीज करते. आत्ता नुकतंच एक लंबोदर तू नावाचं एम डी सौरभ यांचं कॉम्पोजिशन मी गायले आणि ते गणपतीमध्ये ॲब्सल्यूट, म्हणजे काही म्युझिक व्हिडिओ नाही, काही नाही, त्याला वन मिलियन व्ह्यूज आले विदिन अ वीक. आणि हो, म्हणजे कसं काय असं झालं, म्हणजे असं अरे बापरे.
ते पाहायला किती गंमत येते नाही? <laughs>
आणि त्याच्यानंतर so we decided to come up with a sequel.
हम्म.
So आता शंभो शंकर नाद हे नावाचं एक गाणं येतं, तर ते खूप सुंदर रिदमिक गाणं आहे, एकदम कमर्शियल गाणं आहे आणि ते सुद्धा माझ्या चॅनलवर आता रिलीज आम्ही करू.
अरे वा, लवली. हम्म.
आणि इंडिपेंडंटवर मी म्हणलं तसं मी खूप मध्ये अल्बम्स आणि हे करत होते, कारण we were working on these songs.
हम्म. हम्म. हम्म.